महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जीवन परिचय. जन्म आणि बालपण. जन्म 11 एप्रिल 1827, पुणे, महाराष्ट्र. मूळ नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. कुटुंब माळी, फुलांबरोबर काम करणारी जात. वडील गोविंदराव हे पुण्यात फुलांचा व्यवसाय करायचे. आईचे नाव चिमणाबाई. ज्योतिराव 1 वर्षाचे असतानाच आईचे निधन झाले. बालपणातच त्यांना जातीय भेदभावाचा अनुभव आला. माळी समाजाला शूद्र समजले जायचे, त्यामुळे उच्चवर्णीयांकडून अपमान सहन करावा लागायचा. शिक्षण. 1834 ते 1838 पर्यंत मराठी शाळेत शिक्षण. नंतर स्कॉटिश मिशनरी शाळेत इंग्रजी शिकले. थॉमस पेन यांचे Lights of Man, Voltaire, Rousseau यांचे विचार वाचून त्यांच्यावर खोल परिणाम झाला. 1848मध्ये मराठीतून पहिली ते चौथीपर्यंतची परीक्षा उत्तीर्ण होऊन ते शिक्षक म्हणून काम करू लागले. विवाह. 1840मध्ये सावित्रीबाईंशी विवाह, वय फक्त 13 वर्षे. ज्योतिरावांनी स्वतः सावित्रीबाईंना शिकवले आणि त्यांना देशातील पहिल्या महिला शिक्षिका बनवले. महत्त्वाचे कार्य आणि योगदान. स्त्री शिक्षणाची सुरुवात. 1848मध्ये पुण्यात भिडेवाड्यात मुलींसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई या शाळेत मुख्याध्यापिका होत्या. 1851पर्यंत त्यांनी 18 मुलींच्या शाळा सुरू केल्या. दलित शोषितांसाठी कार्य. 1851मध्ये मांग महारांसाठी रात्रीची शाळा सुरू केली. 1853मध्ये विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी संघटना स्थापन केली. 1873मध्ये सत्यशोधक समाज स्थापन केला, 24 सप्टेंबर 1873. याचे उद्देश ब्राह्मणवादाला विरोध, जाती निर्मूलन, समता, बंधुता. अनाथ बालकांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृह. 1863मध्ये विधवा ब्राह्मण स्त्रियांच्या अनाथ बालकांसाठी आश्रम सुरू केले. स्वतः एका विधवेचा अनाथ बालकाला दत्तक घेतले, यशवंत. महत्त्वाची पुस्तके. तृतीयरत्न 1855, नाटक. शेतकऱ्याचा आसूड 1883, शेतकरी व शोषितांच्या व्यथा. गुलामगिरी 1873, अमेरिकेतील गुलामगिरी आणि भारतातील जाती गुलामगिरी यांची तुलना. सार्वजनिक सत्यधर्म 1891, मृत्यूनंतर प्रकाशित. इतर ब्राह्मणांचे कसब, पुराणांची फुलपाखरे, अछुतांची कैवारी इत्यादी. महात्मा ही पदवी. 1888मध्ये मुंबईत दलित शोषितांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आधी त्यांना महात्मा ही पदवी बहाल करण्यात आली. आक्रमण आणि विरोध. सतीप्रथा, बालहत्या, विधवा केशवपन, जातीभेद यांना विरोध केल्यामुळे सनातनी ब्राह्मणांकडून खूप विरोध. 1850च्या दशकात त्यांच्या घरावर हल्ला झाला, त्यांना गावाबाहेर काढण्याचा प्रयत्न झाला. निधन 28 नोव्हेंबर 1890, वय 63. निधनानंतर सावित्रीबाईंनी त्यांचे कार्य पुढे चालवले.